उदयनराजे मातोश्री या होत्या आणि त्यानंतर आता अजितदादा हे देखील मतदान करून बाहेर आलेले आहेत. आता ते माध्यमांसमोर काय बोलतात ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. अवघ्या देशाचं लक्ष लागलेलं आहे बारामती लोकसभा मतदारसंघाकडे. महाविकास आघाडीच्या उमेदवार सुप्रिया सुळे विरुद्ध महायुतीच्या उमेदवार सुनेत्रा पवार या नणंद आणि भावजेमध्ये सरळ लढत होत असली तरी खरी लढाई ही मात्र शरद पवार आणि उपमुख्यमंत्री अजित पवार या काका पुतण्यांमध्ये असल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे एकीकडे भावनिक आवाहन देखील केलं जातंय असा देखील आरोप या निवडणुकीच्या निमित्तानं केलेला होता. तर दुसरीकडे बारामतीकरांपुढे देखील काहीसा यक्ष प्रश्न पडलेला असू शकतो की नक्की कोणाचा झेंडा हाती घ्यायचा. त्यामुळे आता राजेंद्र पवार आणि रोहित पवार हे आता मतदानासाठी पोहोचलेले आहेत, तर दुसरीकडे सांगलीचे उमेदवार विशाल पाटील हे देखील आता मतदानासाठी पोहोचत आहेत. मतदान केंद्रावर आज सकाळच्या दरम्यानच उमेदवार असतील, त्यासोबतच दिग्गज नेते असतील यांनी मतदान करणं पसंत केलेलं आहे. सांगलीमध्ये देखील तीन पाटलांमध्ये तिरंगी लढत पाहायला मिळते आहे. सांगलीमध्ये देखील यावेळेला तिकिटावरून काहीसा चांगलाच सामना जुंपलेला होता. प्रामुख्यानं बिग फाईट सांगलीमध्ये पाहायला मिळते आहे ते म्हणजे भाजपचे विद्यमान खासदार संजय काका पाटील विरुद्ध काँग्रेसकडून बंडखोरी करून अपक्ष म्हणून उभे राहिलेले विशाल पाटील, तर दुसरीकडे ठाकरे गटाकडून घोषित करण्यात आलेले चंद्रहार पाटील यांच्यामध्ये. तर सांगली आणि बारामतीतले हे दृश्य, राजेंद्र पवार आणि रोहित पवार हे देखील मतदान केंद्रावर पोहोचलेले आहेत मतदान करण्यासाठी. काही वेळापूर्वीच त्यांनी माध्यमांना प्रतिक्रिया देताना बारामतीमध्ये काल बारामती मतदारसंघामध्ये पैसे वाटल्याचा आरोप करण्यात आलेला होता, याबद्दल देखील अधिक स्पष्टीकरण दिलेलं होतं. आणि त्यानंतर आता मंदार गोंजारी आपल्यासोबत आहे. मंदार, राजेंद्र पवार आणि रोहित पवार सज्ज झालेले आहेत मतदान करण्यासाठी. एकंदरीतच अवघ्या देशाचं